दिवसेंदिवस स्वयंपाकघरात वाढत चाललेला फ्रीजचा वापर हा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हानिकारक आहे. कोणताही पदार्थ जर फ्रीजमध्ये ठेवला तर त्यातील मिनरल्स व व्हिटॅमिन्स हळूहळू कमी होऊन पौष्टिकपणा कमी होतो. हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली यामधील व्हिटॅमिन सी कमी होते. पदार्थ शिजवून फ्रीजमध्ये ठेवला तर तो थंड होतो, त्याची चव बदलते, पोत बिघडतो, तसेच नैसर्गिक स्वाद देखील बिघडतो. तो पदार्थ पचायला जड होतो, त्यामुळे अपचन, पोटदुखी, ॲलर्जी, उलटी, जुलाब तसेच पित्त यांसारख्या समस्या उद्भवतात. फ्रीजमधील थंड वातावरणामुळे बॅक्टेरियाची ग्रोथ कमी होते, पण ती पूर्णपणे थांबत नाही. त्यामुळे शिजवलेल्या भातामध्ये बोटुलिझम नावाचे बॅक्टेरियाची वाढ होते. तसेच लिस्टेरिया मोनोसायटोजेन्स नावाचे जे बॅक्टेरिया आहेत ते कमी तापमानात देखील वाढवून विषबाधा तयार करतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.